नमस्कार, चला तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या सासू सून रेसिपी चॅनलमध्ये. तर चला आपण आज मस्त अंडा कढी बनवणार आहे. तर अंडा कढीची रेसिपी कशी बनते, काय बनते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बघूया कशी बनवता. चला आपण आज कसं अंडा कढी बनवणार आहे, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. हे बघा, हे कांदे घेतले, 2 मोठे कांदे घेतले, कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतला, अद्रक आणि हे खोबरं. आणि इकडे बघा अंडे घेतले, 9 अंडे घेतले मी. आणि इकडे मसाले, लाल मिरची पावडर आहे, धना पावडर, हळद आणि इकडे गरम मसाला आणि हे कांदा लसूण मसाला आहे थोडा, एवढं घेतलं आहे बा. आता सगळ्यात अगोदर आपण पहिला अंडा उकडायला ठेवूया. इकडे बघा कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे मी आता. आणि आपण अंडी ना कुकरमध्ये टाकणार आहे शिजायला. कुकरमध्ये टाकले ना तर 2 मिनिटामध्ये 1-2 शिट्टी होत नाही, लगेच अंडा होऊन जातो मस्त, लगेच शिजून जाता. कधी पण आहे ना अंडे ना कुकरमध्ये टाकायचे, एकदम भारी शिजता. कारण की मी कढाईमध्ये टाकायची ना आधी, तेव्हा लई टाईम लागायचा, अर्धा तास लागायचा. आणि आता कुकरमध्ये टाकते ना 5-10 मिनिटामध्ये होऊन जातं डायरेक्ट, आणि ते पण एकदम भारी. चला मी आता हे सगळे अंडे टाकून घेते. इकडे बघा सगळे अंडे टाकून झाले. आता मी झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या काढून घेते. आता बघा, आता तवा ठेवला मी आता तापायला. आता त्याच्यामध्ये कांदे टाकते भाजायला. आता हे कांदे ना सगळे भाजून घेते मी. मसाला, खोबरं, कांदे, लसूण, अद्रक सगळं भाजून घेणार. आपण जसं मसाल्याची भाजी बनवतो ना काही पण, तसं मसाला तयार करून घ्यायचा आधी. हे बघा, तेल टाकते थोडं, तेल टाकून घेऊ द्यायचं, लवकर भाजायचं जातं, लवकर भाजून होतं. बघा हे बघा, आता खोबरं भाजते, कांदे भाजून झाले, आता खोबरं भाजून घेते थोडं. हे बघा आता अद्रक लसूण टाकलंय, तेल टाकून भाजून घ्यायचं ते पण. हे बघा कोथिंबीर पण भाजून घ्यायची थोडी. हे बघा सगळं वाटण नाही, सगळं भुजून झालं. कांदा भाजले, खोबरं, हे अद्रक लसूण आणि कोथिंबीर हे पण भाजून घेतलं. आता याचं सगळं आहे ना वाटण करून घेते मस्त बारीक एकदम. हे बघा आता चांगलं वाटून झाले मस्त बारीक, एकदम बारीक वाटलं.
हे बघा मस्त अंडे आता शिजून झाले. मग किती बसून तडे पडले त्यांना बघा, दोनच शिट्टीमध्ये झाले अंडे. हे असे तडे पडले ना समजून घ्यायचे अंडे शिजले. मी आता हे अंडे काढून घेते आणि फोतरे काढून घेते त्याचे, एका भांड्यामध्ये काढते, सोलून घेते. आणि इकडे बघा आता सगळे अंडे सोलून झाले. आता हे अंड्याला ना अशा बारीक बारीक चिऱ्या पाडून गेले. आता आपण इकडे ना कढाई ठेवू आणि भाजी करायला घेऊ आता. चला आपली आता कढाई तापली मस्त. आता इकडे बघा मी अर्धी वाटी तेल घेतलंय, तेल टाकते आता. हे बघा आता तेल तापून झालं. तेल तापलंय पण जास्त पण तापायचं नाही तेल, कारण की मसाले आपण घेतले ना पहिले तेलामध्ये टाकायचे मसाले, तेव्हा भाजीला एकदम चव येते मस्त आणि दिसायला पण एकदम भारी दिसते भाजी. लाल जरा तेल सुटते त्याला, थोडी घेते लय. आणि जास्त तेल तापलं ना मग मसाले सगळे बहून जातात. मग आता हे टाकते सगळे मसाले, सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त. मग त्याच्यानंतर आहे ना मसाला वाटलेला मसाला ना तो टाकायचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत बारीक गॅस करून चांगलं तळू द्यायचं आहे मसाला मस्त. तोपर्यंत पाणी टाकायचंच नाही. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे थोडं थोडं. मग आता आपण आहे ना हे मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी टाकायचं आणि अजून परत चांगलं गतकू द्यायचं मस्त. इकडे साईडला आहे मी ना गरम पाणी ठेवलंय भाजीमध्ये टाकायला. गरमच पाणी टाकायचं, कधी बी थंड पाणी टाकायचं नाही भाजीमध्ये, मग भाजीला चव येते मस्त गरम पाणी टाकल्याने. हे बघा आपण अंडे घेतले ना हे उकडे, हे बघा असे बारीक बारीक चिरे पाडून घ्यायचे मस्त. हे बघा असे चिरे मारून घ्यायचे, म्हणजे हा मसाला आपण तयार केला ना ते मसाला त्याच्यामध्ये जातो आणि ते अंडे आहे ना खाताना एकदम चव लागतं मग. हे बघा मी सगळे असे चीर मारून घेते. हे बघा आपला मसाला आता चांगला तळून झाला. आता त्याच्यामध्ये ना एक एक अंडा सोडते मी.
लाव मग लाव.
हे अंडे मसाल्यामध्ये सोडायचे. तुम्हाला आता तेल दिसत नाही त्याच्यामध्ये, पण थोड्या वेळाने बघा एवढं तेल सुटेल ना.
चांगलं मिक्स करून घ्यायचं मस्त. ते मसाला त्याच्यामध्ये जाईल असं मिक्स करून घ्यायचं मस्त. हे बघा, थोडं एक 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 मिनटं आहे ना, चांगला अंडा त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये कलसून घ्यायचं. मग त्याच्यानंतर आपण थोडंसं पाणी सोडायचं, आपल्याला जेवढी भाजी लागेल तेवढी. हे बघा, मी पाणी टाकते आता. मला काही जास्त भाजी नाही करायची, थोडीशीच बनवते मी. बघा, हे बघा, आता कोथिंबीर टाकते थोडी, हे मीठ टाकते थोडंसं. मला आहे ना चमच्याने अंदाज समजत नाही, त्याच्यामुळे मी हातानेच टाकते कधी पण, नाही तर तुम्हाला वाटेल की हाताने टाकते बुवा. हे बघा, आता चांगला मस्त गदक येऊ द्यायचा 5 मिनटं. चांगला गदक आला ना मग चांगलं तेल सुटेल वरती. बघा, मी दाखवते थोड्या वेळाने तुम्हाला मस्त. बघा, आपली भाजी आता तयार झाली. मस्त गदक आला. हे बघा. हे बघा, आपली अंडा कढी तयार झाली. तुम्हाला कशी वाटते, काय वाटते आजची रेसिपी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढची रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.